थोडंसं दिशाभूल करण्याची ही टॅक्टिक असावी फोनवर तुम्ही कितीही बोललात पण जर जी तुम्ही रद्द करत नाही तर तुमची आतमधून मिली बघत आहे लोकांच्या बरोबर खेळी खेळण्यात येत आहे सनपासून या ठिकाणी अनगर चाप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने उपोषण होतात त्याचबरोबर मोहळ हे चाळीस पन्नास लोकसंख्येचं जे तालुक्याचं ठिकाण आहे हे तीन दिवस बंद ठेवण्यात आलं होतं इतर गावांचा पाठिंबा आहे अनेक सामाजिक संस्था पाठिंबा देत आहेत गेल्या तीन दिवसापासून इथले चार तरुण आमरण उपोषणाला बसलेत आपण या भागाचे लोकप्रतिनिधी आता आपली काय भूमिका आहे माझी हीच भूमिका आहे की आपण तहसील डॉक्टर मोहळ किंवा कांती करून भागा जो लोकांना जे सविस्तर पडतं सोयीस्तर पडतं ते त्या ठिकाणीच असायला पाहिजे कुठेतरी टोकाला घेऊन जात असाल तर त्याचा मला त्याचा मी ठामपणे या ठिकाणी विरोध करते नुकतंच मला खासदार म्हणून मोहनी एवढा मोठा लीड दिला आणि जेव्हा परवा मुख्यमंत्री पंढरपूरला आले होते तेव्हा पण मी त्यांना स्वयंस्पष्ट पत्र दिलं होतं की जिथे आहे तिथेच असायला पाहिजे ते अंगार किंवा कोणत्याही अशा टोकाच्या भागात नेलेलं आम्हाला चालणार नाही आहे मागच्या आठवड्यात पुन्हा एकदा त्यांना पत्र दिलं ते दिल्लीला येणार होते पण त्यांचा दौरा रद्द झाला आता या येणाऱ्या आठवड्यात पंधरा ऑगस्टला नंतर मी त्यांना भेटून हे करून घेणार आहे पण काही ठिकाणी असं झालं की काही ग्रुप जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि मुख्यमंत्री म्हणाले ठीक आहे मी हे थांबवतो पण हे लोकांना थोडस दिशाभूल करण्याची ही टॅक्टिक असावी कारण जोपर्यंत जी आर रद्द नाही आणि मी सविस्तर अधिकाऱ्यांशी पण ह्या बद्दल बोलले जोपर्यंत जी आर रद्द होत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया थांबणार नाही फोनवर तुम्ही कितीही बोललात पण जर जी आर तुम्ही रद्द करत नाही तर तुमची आतमधून मिलीभगत आहे लोकांच्या बरोबर खेळी खेळण्यात येत आहे ते लोक राजकारण करत आहेत महायुतीच्या माध्यमातून आणि ह्याच्या हे सगळं एकत्रित आहे आणि लोकांना वेठीस धरत आहेत असं होत असेल तर मी सोलापूर लोकसभेची खासदार म्हणून हे खपवून घेणार नाही आणि जित मी सर्वसामान्यांसाठी लढेल जे ह्या मागे राजकारण करतायत त्यांना पण मी सांगू इच्छिते की ह्याच्यात राजकारण करण्याची किंवा येणाऱ्या विधानसभेचा विषयच नाही आहे ही हा विषय आहे अप्पर तहसील अशा ठिकाणी झालं पाहिजे जे लोकांना सोयी आणि त्यासाठी मी लढते आणि म्हणून मी खासदार म्हणून ते अपवर तहसील मोहोळ किंवा कामती कुरुल या भागात सोडून दुसरीकडे कुठेही होऊ शकते मुख्यमंत्र्यांनी समितीची दिशाभूल टक्के शंभर टक्के दिशाभूल कारण का रद्दच झाला नाही ना, ना। ये, कर ये, कर ये, ये। नहीं नहीं जी तुम्ही फोनवर बोलता आणि मग अधिकारी म्हणता की रद्द नाही कॅन्सल जब तक होता नाही तब तक कुछ नाही होऊ शकत मी मी जसं म्हणाली तसं मला मी मी मला कोणाची नावं ह्यांची नावं त्यांची नावं घ्यायची नाही आहेत मला सर्वसामान्यांनी मतदान दिलंय सर्वसामान्यांचा माझ्याकडून अपेक्षा आहे आणि मी त्यांचा विश्वास साध्य करणार म्हणजे करणार महाराष्ट्रातील सर्व दु� बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका